नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.